बातमीपत्राच्या या भागात आपलं स्वागत. राधानगरी तालुक्यातील ठिकपुर्लीमधील विठलाई देवी ही दूध संस्था गावातील पहिली दूध संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून सामान्य दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या आर्थिक आणि सामाजिक प्रगतीचा आलेख उंचावण्याचं काम झालंय, असे गौरवोद्गार आमदार प्रकाश आबिटकर यांनी काढले. दूध संस्थेच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त दूध उत्पादकांना भेटवस्तू वाटप प्रसंगी ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील ठिकपुर्ली इथल्या विठलाई देवी दूध संस्थेचा पन्नासावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. आमदार प्रकाश आबिटकर, गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे, संचालक किसन चौगुले, संजय गांधी निराधार कमिटीचे अध्यक्ष अरुण जाधव आणि संस्थेचे अध्यक्ष नामदेव भिउंगडे यांच्या हस्ते दूध उत्पादकांना भेटवस्तू वाटप करण्यात आलं. पन्नास वर्षात दूध संस्थेच्या माध्यमातून गावातील अनेक दूध उत्पादक शेतकऱ्यांचं आयुष्यमान उंचावलंय. अनेक दूध उत्पादकांची मुलं उच्च शिक्षण घेऊन चांगल्या पदावर नोकरी करतायत. गावातील शेतकऱ्यांना विठलाई दूध संस्थेमुळे मिळालेली व्यवसायाची जोड लाभदायक ठरल्याचं यावेळी आमदार प्रकाश आबिटकर म्हणाले. तर दूध व्यवसाय महिला वर्ग चालवतो, त्यामुळे दुधाचं उत्पन्न महिलांच्या हाती जाणं गरजेचं आहे, असं सरपंच प्रल्हाद पाटील यांनी सांगितलं. दरम्यान या संस्थेचं रोजचं संकलन पाचशे लिटर आहे. सर्वाधिक दूध पुरवठा करणाऱ्या उत्पादकांना चाळीस हजार रुपये याप्रमाणे चौदा लाख रुपयांचा फरक वाटप केलाय आणि दूध संघाच्या विविध योजनांचा लाभ देऊन सभासदांचं जीवनमान उंचावण्याचं काम केल्याचं अध्यक्ष नामदेव भिउंगडे यांनी सांगितलं. यावेळी उपसरपंच सुनीता माळुंगेकर, शहाजी पाटील, भिवाजी पाटील, श्रीपती खोत, तानाजी पाटील, लक्ष्मण पाटील, चंद्रकांत संगपाळ, दगडू कांबळे, संगीता पाटील यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते.